नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत ramaiche Jay Bhim ukhane. तरी आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारताच्या तिरंग्याला अशोक चक्राची खून, रावांचे नाव घेते टिंबटिंबची सून. आज लग्नामध्ये खूप मोठी होती वरात, रावांसोबत जय भीम बोलून पाऊल टाकते घरात. भगवान बुद्धांना पूजते आणि बाबासाहेबांना करते मी वंदन, रावांशी जोडते मी पवित्र बंधन. बाबासाहेबांनी केलं महार समाजाचं सोनं, माझ्या नशिबात आहे रावांचं होणं. शोभून दिसते माता रमाई आणि भीमाबाची जोडी, रावांशी संसार करण्यात आहे मला गोडी. अभिमानाने द्यावा लागेल जय भीमचा नारा, रावांचे नाव घेऊन करूया भारत बुद्धमय सारा. जीवन जगावे बुद्ध धर्माला अनुसरून, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना वंदन करून. धन्यवाद.